सर्व नागरिकांना दीपावली आणि पाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक डॉक्टर मैड मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल. आधुनिक उपचार पद्धतीने परिपूर्ण हृदयरोग संबंधी मोफत उपचार. उपलब्ध सुविधा: angiography, angioplasty, 2D echo, ECG, stress test, pacemaker implantation. Mahatma Jyotirao Phule Jan Arogya Yojana, बांधकाम कामगार योजना अंतर्गत मोफत उपचार व शस्त्रक्रिया. आधुनिक तंत्रज्ञान व उपचार पद्धतीने सुसज्ज अग्रगण्य डोळ्यांचे हॉस्पिटल. मोतीबिंदू शस्त्रक्रिया आता फक्त 5000 रुपयापासून. मोफत नेत्र तपासणी व मार्गदर्शन. विनापट्टी, विनाटाका शस्त्रक्रिया उपलब्ध. मोतीबिंदू, बुबुळावर मास येणे, काचबिंदू, तिरळेपणा, लासूर. अधिक माहितीसाठी संपर्क करा 02423243114, मोबाईल नंबर 8459220887 आणि 7559243114. महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी आरोग्य योजनेअंतर्गत मोफत शस्त्रक्रिया उपलब्ध. सर्व इन्शुरन्स कंपन्यांची कॅशलेस सुविधा उपलब्ध. पत्ता: लोकरुची नगर, नगर मनमाड रोड, राहता, जिल्हा अहिल्यानगर.